महिन्यातली ही दुसरी घटना आहे. कसं बघता याकडे आपण?
एक महिन्याच्या पूर्वीच वनारवाडी या ठिकाणी
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
मोबाईलचा लाईट खाली कर.
दुसऱ्या दिवशी जी मुलगी विवाहित होणार होती त्या मुलीचा त्या ठिकाणी अंत आपण झालेला बघितला आहे. ही एकच घटना नाही तर अशा अनेक घटना या दिंडोरी आणि संपूर्ण तालुक्यामध्ये घटना घडत आहेत. प्रत्येक वेळा शासन आम्ही कोणत्या ना कोणत्या प्रकारे कारवाई करू अशा प्रकारे आश्वासन देतं आहे. प्रत्येक वेळा पिंजरे लावले जातात, प्रत्येक वेळा यांच्या म्हटल्याप्रमाणे चिप लावली जाते, परंतु तिथं कोणत्याही प्रकारे त्या ठिकाणी त्याचा बंदोबस्त होत नाही. तर योग्य तो बंदोबस्त त्या ठिकाणी शासनाने केला पाहिजे. नाहीतर माझ्या मते तर असं सांगितलं पाहिजे की आमच्या हा दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघ हा आदिवासी बहुल मतदारसंघ आहे आणि आतापर्यंत बघितलं असेल आपण की आदिवासी भागामध्ये ह्या घटना घडत नाही, कारण की त्या ठिकाणचे आदिवासी ह्या बिबट्यांना वाघांना न घाबरता यांचं जे असेल तो काही शेवटचा बंदोबस्त करून टाकतात. तर ती तरी परवानगी आम्हाला सरकारने द्यावी की जेणेकरून त्या ठिकाणी आम्ही ह्या वाघांचा किंवा बिबट्यांचा बंदोबस्त करून टाकू, अशा घटना त्या ठिकाणी पुढे होणार नाही. कारण कुठंतरी एका बाजूला जर बिबट्या मारला, वाघ मारला तर फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आमच्यावर गुन्हे दाखल होतात आणि आमचं जर क जवळचं जीवाचं भावाचं रक्ताचं अशा प्रकारचं जर कुठंतरी त्या ठिकाणी आम्हाला त्याच्यापुढे ह्या होतं तर हे प्रकार होऊ नये यासाठी खऱ्या अर्थाने शासनाने आणि त्या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजे.
मुलगा आल्यावर काय करायचं?
आणि जेणेकरून जर शासनाकडनं होत नाही तर मग आम्हाला आमच्या हातात कायदा घेण्यासाठी त्या ठिकाणी शासनाने परवानगी द्यावी. आम्ही या बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत, असंच माझं तर या ठिकाणी शासनाला सांगण्याचा प्रयत्न आहे.
घटना घडली आज आमच्या गावातील आमचे जे काही दत्तू मामा आहे, दत्तू मामा जाधव यांचे नातू रुद्र अमोल जाधव यांना त्यांच्या हातातनं बिबट्याने, जो नरभक्षक बिबट्या आहे तो मागे आमच्या वनरवाडी गावात झाला, परमुरी गावात झाला, आजूबाजूला गावी गावी वेगवेगळ्या घटना घडल्या, परंतु याची दखल घेतली गेली नाही. आज ते काळे का, काळे म्हणून जे काही त्यांचे अधिकारी आले त्यांना याबाबत आमच्या गावकऱ्यांनी जाब विचारला तर त्यांनी जे उत्तर दिलं ते जर तुम्ही ऐकलं तर अक्षरशः अंगावर काटा उभा राहणार असेल. तर त्यांनी सांगितलं गेलं की ठीक आहे, इथं दिंडोरीमध्ये आमच्या हात बांधले गेले, हा वाईल्ड झोन डिक्लेअर केलाय, म्हणजे दिंडोरी तालुका वाईल्ड झोन करण्यासारखं काय इथे? तर आमच्या गावामध्ये एक छोटं बच्चू आमच्या म्हणजे माणस ज्येष्ठ व्यक्तीच्या हातातनं घेऊन जात आहे, इथं तुम्ही वाईल्ड झोन डिक्लेअर करताय. आज प्रत्येक घरामध्ये दहशत आहे, आमच्या प्रत्येक शेतकऱ्यामध्ये दहशत निर्माण झालेली आहे. अशा परिस्थितीत तुम्ही त्यांच्यावर कारवाई करायची, त्यांनी सर्व उत्तर दिलं आम्ही तीस लोक आम्ही पोचूच शकत नाही दोन कधी एक तासामध्ये, म्हणजे आमचं मरण हे एकदम स्वस्त झालंय आणि तुम्ही आम्हाला गृहीत धरले की आम्ही शंडावानी गपचूप बसू. आमचे बघा गावकरी किती बसले, निम्म गाव बसले, तर याच्यावर कडक कारवाई लोकप्रतिनिधी देखील दखल घेतली पाहिजे. त्यांनी सहज उत्तर दिलं की जे काही मंत्री साहेब आहेत त्यांनी वरती राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, केंद्र शासनाच्या अधिकार क्षेत्रामध्ये हे येत असल्याने केंद्र शासनाला पहिले सांगितलं पाहिजे, तिथून हा अध्यादेश आणल्याशिवाय आम्हाला यावर कारवाई करता येणार नाही. तर साहेब याच्यामध्ये एवढंच सांगू इच्छितो की आमच्या गावाचा जो प्रक्षोभ बघितला असता तुम्ही, आमची आज मागे एक भगिनी, तिचा देखील ऐन विवाहाच्या दरम्यान तिचा मृत्यू झालाय. अशा परिस्थितीत मीडियाने देखील याची गंभीरतेने दखल घ्यावी. इतकी दुर्दैवी बातमी असताना याच्यावर कोणी हास्य हास्यास्पद किंवा लाईटली घेऊ नये एवढीच विनंती करतो. गावकऱ्यांच्या वतीने याची निंदा करतो आणि याची त्वरित दखल घ्यावी, न न पेक्षा याचे पुढे जाऊन खूप विपरीत परिणाम होणार याची दखल घ्यावी.
दिंडोरी ता तालुक्यातले शेतकरी आहेत. आज संध्याकाळी दत्तात्रय जाधव हे आमचे मित्र आहेत, नातवाला कडेवर घेऊन बाहेर निघालेले असताना कडेवरनं बिबट्यानी तो नातू ओढून नेला डोळ्या देखत आजोबाच्या, आणि कोणी काहीच करू शकलं नाही. आज हे दिंडोरी सिव्हिल हॉस्पिटल आहे, इथं त्या तीन वर्षाच्या साडेतीन वर्षाच्या मुलाची बॉडी पडली, डेड बॉडी आहे तिथं ठेवली. आम्ही असंख्य वेळा तक्रारी केल्या. ती पोरगी हायवेला घर आहे वाडीची, एकवीस वर्षाच्या मुलीचं बिबट्यानी घास कापत असताना बिबट्यानी ऊसात ओढून नेली, ती पोरगी गेली. अशा आम्ही रोज भीतीच्या वातावरणात जग जगत आहोत. फॉरेस्ट डिपार्टमेंट, सरकारी खातं कुठलं काही करत नाही आमच्या. आणि शेतकऱ्यांना संध्याकाळी आमची वीज कट केली जाते, लोड शेडिंग आम्हाला रात्रीचं, आणि आम्हाला रा शेतीला पाणी भरायला लाईट रात्रीची देतात. म्हणजे शेतकऱ्यांनी रात्रीचं जायचं पाणी भरायला आणि बिबट्याच्या बळी पडायचं बिबट्याला. आता हे आम्ही सहन करणार नाही, अजिबात नाही करणार. कारण जर ना आजोबाच्या हातातून नातवाला बिबट्या ओढून नेतोय, मग हे फॉरेस्ट डिपार्टमेंट इथं कशाला झक मारायला का? इथले फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी सगळे नाशिकला राहतात, त्यांचे लेकरबाळे नाशिकला आहे, ते रानावनात आमच्यासारखे राहत नाही. आम्ही वाडी वस्ते आणि शेतामध्ये राहणारे शेतकरी आहे. रात्री थोडा पाऊस पडला का रात्रीची लाईट बंद, घराच्या बाहेर मोठा माणूस सुद्धा निघू शकत नाही साहेब. लहान मुलांना शी करायला बाहेर न्यायचं, ती आई गेली तर आईच्या हातातून बिबट्या ओढून नेतोय. शाळेतले पोरं मागच्या वर्षी लाईनमध्ये घरी चाललेले असताना मागचं पोरग अचानक गायब झालं. भगवानराव बरोबर आहे का नाही? निळवंडीला. मग आता आम्ही हे आणि वरून बिबट्याला मारलं, ब्रह्महत्येचं मनुष्यवधाचं तुम्हाला दोष लागल, तुमच्यावर तीनशे दोन दाखल होईल. आता आम्ही जिथं बिबट्या आहे तिथं मारून टाकणार आहे.
वनरवाडीची आमच्या एका बहिणीला ती वावरामध्ये काम करत असताना तिच्यावरती हल्ला केला.
आणि हे प्रकरण ताजं असतानाच आज अक्षरशः त्या आजोबांच्या हातातून त्या लहान मुलाला जर उचलून घेऊन जात असेल तर तुम्हाला माणसं महत्त्वाची आहे की ते प्राणी महत्त्वाचे हे एकदा प्रशासनाने ठरवलं पाहिजे आणि याच्यावरती कारवाई. आणि असं इथं दोन तीन कोणीतरी ज्यांना काहीच अधिकार नाही असे माणसं पाठवण्यापेक्षा माझं तर हे म्हणणं आहे की जोपर्यंत माननीय जिल्हाधिकारी साहेब या ठिकाणी येत नाही तोपर्यंत इथून एकही दिंडोरीकर इथून हलणार नाही आणि जोपर्यंत आमच्या त्या लेकराला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही गप्पा बसणार नाही. अहो माणसं फक्त एवढंच आहे की तुम्हाला माणसं महत्त्वाचे आहे की जनावरं महत्त्वाचे हे तुम्ही ठरवा. आता अजून काय बोलायचं आम्ही?
नालायकपणा केलाय, यापुढे एक सुद्धा बळी जरी गेला तर या ठिकाणचे पहिले फॉरेस्ट अधिकारी खड्ड्यात गाडल्याशिवाय राहणार नाही. ही जनता हे फॉरेस्टच्या कर्मचाऱ्यांनी आणि आपल्या नेत्यांनी सुद्धा लक्षात घेतली पाहिजे. म्हणून एम एस सी बीला आणि या फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना वेळीच सरळ नाही केलं तर या ठिकाणची जनता कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण मागच्या वेळेस सुद्धा जनतेने सगळ्यांनी समोर सांगितलं होतं की वनारवाडीची झालेली घटना पुन्हा अशी घटना होऊ नये, पण अशी एका बाबाच्या हातातून नातवाला हिसकून ने-, नेण्याची परिस्थिती आज समोर अक्षरशः त्या ठिकाणी घडली आणि याच्या पुढे घडणार नाही याची फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी करावी, अन्यथा या ठिकाणचं फॉरेस्ट ऑफिसर ऑफिसला कुलूप लावून या ठिकाणी जनता कायदा हातात घेतल्याशिवाय, अ, राहणार नाही, हे सर्वांनी लक्षात ठेवायचं. आणि एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी जे कोणी असतील पूर्ण आपण दिंडोरी शहराच्या वतीने साहेब अकरा वाजता लाईट जाते, दोन वाजता जाते, चार वाजता जाते, अक्षरशः घरातून, अ, बाहेर निघणं हे मुश्किल झालेलं आहे. म्हणून आपण